राजमा उसळ. एक वाटी शिजलेला राजमा, एक टोमॅटो, धने पावडर, जिरे पावडर, दोन चमचे तिखट, चवीनुसार मीठ, लसूण, कांदा बारीक चिरून, कोथिंबीर चिरलेली, आलं. कृती: टोमॅटो, लसूण, आलं मिक्सरमधून बारीक करून घ्या. तेल एक चमचा टाकून गरम करा. मोहरी, जिरे घालून मंद आचेवर बारीक चिरलेला कांदा घाला. हळद, लाल तिखट, धनेपूड आणि चवीनुसार मीठ मिक्स करा. मग उकडलेला राजमा घाला आणि मिक्स करा. साल्यातून सुगंध येईपर्यंत शिजवा. भात किंवा चपाती बरोबर सर्व्ह करा. चविष्ट राजमा तयार.